नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ज्या महिलांचं किंवा मुलींचं नवीन लग्न झालं आहे व त्यांना जड बनारसी कांजीवरम साड्या घालणे खूप अवघड जात असेल तर त्यांनी अशा लेटेस्टमध्ये असणाऱ्या शिफॉन साड्या दररोज घालण्यासाठी किंवा एखाद्या फॅमिली फंक्शनसाठी निवडाव्यात. या शिफॉन साड्या अंगावर घातल्यानंतर खूपच सुंदर व स्टायलिश दिसतात. तुम्ही या शिफॉन साडीवर खूप सुंदर असे हँडवर्क केल्यामुळे साडी ही खूपच अप्रतिम दिसते. ही साडी अंगावर घातल्यानंतर खूपच आकर्षक व ब्युटिफुल दिसते. साडी ही अंगावर घातल्यानंतर एकदम चोपून बसते व सहज साडीचे पिनअपसुद्धा करता येते. ही साडी घालताना एकदम नाजूक व पातळ आहे व तुम्हाला दिवसभर ही साडी घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटेल. तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी किंवा वेडिंगसाठी पटकन तयार होऊन जायचे असेल तर तुम्ही नक्कीच अशा शिफॉन साड्या निवडा. शिफॉन साडीमध्ये खूपच सुंदर हँडवर्कचे डिझाईन असल्यामुळे या साडीचा लुक खूपच ब्युटिफुल दिसतो. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये फक्त सातशे ते आठशे रुपयापर्यंत मिळेल. ही साडी तुम्ही एखाद्या वेडिंगसाठी किंवा पार्टीवेअरसाठी सुद्धा नक्कीच टे कॅरी केला तर तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसतो आणि तुम्ही या साडीमध्ये एकदम स्टायलिशसुद्धा दिसाल. गोऱ्या व सावळ्या महिलांसाठी हे कलर तर खूपच सुंदर आहेत. तुम्हाला या साड्यांचे अप्रतिम डिझाईनसुद्धा कापड दुकानमध्ये पाहायला मिळतील. ही साडी एकदम ट्रेंडी लुकसाठी किंवा एकदम मॉडर्न लुकसाठी तुम्ही नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.